विस्मरणात गेलेले पारंपरिक पद्धतीचे kobiche bhanole कसे बनवायचे आहे आज आपण ते बघणार आहोत. बऱ्याच जणांना हा पदार्थ माहीत देखील असेल, पण कित्येक जण असे आहेत की त्यांना हा पदार्थ माहीतच नाही आणि म्हणूनच आज मी तुमच्यासोबत कोबीचे भानोळेची रेसिपी घेऊन आली आहे. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Katta मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. kobiche bhanole बनवण्यासाठी आपल्याला इथे 2 वाटी चिरून घेतलेला कोबी लागणार आहे. कोबी अगदी जास्त जाडसर किंवा जास्त बारीक चिरायचा नाही, मध्यम आकाराचा आपल्याला कोबी चिरून घ्यायचा आहे. यानंतर 1 वाटी मी बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे आणि यावर थोडी कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. 1 वाटी ओल्या नारळाचा चव घ्यायचा आहे. अर्धा टेबलस्पून इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची आहे. यानंतर आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. अर्धा छोटा चमचा आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे, अर्धा छोटा चमचा आपल्याला भाजलेल्या जिऱ्याची पावडर घ्यायची आहे आणि अर्धा छोटा चमचा आपल्याला धने पावडर घ्यायची आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आपण यामध्ये मीठ घातलेले आहे, त्यामुळे कोबी आणि कांद्याला थोडं पाणी सुटलं आहे. आता यामध्ये आपल्याला चण्याचं पीठ घालायचं आहे. इथे मी 1 वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. टोटल आपल्याला 2 वाटी चण्याचं पीठ लागणार आहे. सुरुवातीला मी आता हे 1 वाटी चण्याचं पीठ घातलं आहे. आता हे पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला आणखी 1 वाटी पीठ यामध्ये घालायचं आहे. पीठ आपण सर्व एकत्र न घालता थोडे थोडे करून घालायचं आहे. भानोळे बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी चिरून घेतलेला कोबी घेतला होता. यासाठी इथे मी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडे थोडे करून आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर पाव चमचा खाण्याचा सोडा घालत आहे. सोड्यामुळे आपले हे भानोळे थोडे हलके होतात आणि क्रिस्पी देखील. त्यानंतर 1 चमचा तेल घालत आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित हाताच्या साहाय्याने पहिला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आपण भजीसाठी जसं हे पीठ तयार करतो ना, त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. त्यापेक्षा जास्त पातळ पीठ आपल्याला करायचं नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता इतकं हे पातळ आपलं हे पीठ झालेलं आहे. यामध्ये आपण जास्त पाण्याचा वापर केलेला नाही. आता इथे काय करायचं आहे, गॅसवर मी इथे पॅन घेतलेला आहे.
गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून हा पॅन गरम करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवूनच आपण हे तेल गरम करून घेणार आहोत. तेल हलके गरम झाले की यामध्ये आपण जे तयार केलेले भानोळ्याचे मिश्रण आहे ते अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. भानोळे मी मध्यम जाडीचे बनवत आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. मध्यम जाडीचे असे आपले हे भानोळे मी बनवून घेतले आहेत. पॅनमध्ये भानोळ्याचे मिश्रण व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर आता यावर मी झाकण ठेवत आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवूनच आपण हे भानोळे एका बाजूने व्यवस्थित 5 ते 7 मिनिटे हे छान शेकवून घेणार आहोत. 7 मिनिटांनंतर पॅनवरचं झाकण काढलं आहे. भानोळ्या छान शेकलं आहे एका बाजूने. आता आपल्याला अशा प्रकारे पॅनवर प्लेट ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे बघा हा पॅन मी उलटा करून हा जो भानोळा आहे तो प्लेटमध्ये काढून घेतला आहे. खालची जी बाजू होती छान खरपूस अशी शेकली गेली आहे. आता जी वरची बाजू होती ती शेकून घ्यायची आहे. पुन्हा पॅनमध्ये मी तेल गरम केलं आहे आणि आपल्याला पुन्हा आता हा जो भानोळा आहे तो ठेवायचा आहे. झाकण ठेवून आणखी आपण 5 ते 7 मिनिटं वरची बाजू देखील शेकून घेणार आहोत. आणखी 7 मिनिटं भानोळा शेकवल्यानंतर बघा दोन्ही बाजूने भानोळे छान असं खरपूस शेकलं गेलेलं आहे आणि मस्त सोनेरी रंग देखील आलेला आहे आणि तितकंच ते क्रिस्पी देखील झालं आहे. विस्मरणात गेलेले पारंपरिक पद्धतीचे kobiche bhanole हे खायला अगदी पौष्टिक आणि चविष्ट आहे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी गरमागरम चहासोबत kobiche bhanole नक्की बनवून बघा. एरवी मुलंच काय तर मोठी देखील कोबीची भाजी खायला कंटाळा करतात किंवा कोबीपासून बनवलेले इतर पदार्थ खायचा कंटाळा आला असेल तर नक्की kobiche bhanole घरी बनवून बघा. हा पदार्थ पारंपरिक आहे म्हणूनच तो खूप पौष्टिक आणि चविष्ट देखील आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.